चला तर मी आज तुम्हाला एका शेतकऱ्याला आलेला लांडग्याचा, हिंसक लांडग्याचा आलेला अनुभव हे तुम्हाला ऐकवतो. काय आ जेवा काय करता? काय लांडग्याने तुम्हाला ताणलं होतं का काय कधी? आ
2-3 दिवस झाला.
हां हां.
आमच्या डोंगरात
कुठं? हा, काय झालं तुमचे?
कोकरं धरून चालू होतं.
बारकं होय. हां.
हाणून सोडला म्या.
मग तुमच्याच अंगावर धावला म्हणतात.
नाही, माय काय धावतो, कोकरं कोकरं धरल्यावर मग मागं पळायचा ना.
तुमच्या?
हा, आमच्या माझ्या काय.
मग काय लय लांडगा पितर वाटतं. किती लांडगे होती?
यो.
एकच होतोय.
वाजता लय गोळाचा तो.
हा.
तो असा तुझ्यावर यायचा, मी असं.
आला का?
हा.
इतका जवळ?
उड्यात हाणायचा कोकऱ्या पुढं असं. मी धरलं कोकरं, उड्या हाणायचा कुत्र्यावर म्हणा.
हां. ते ह्या यायला
जवळ येत नव्हता तो.
आहे ते यायला. आणि तुम्हाला ती एकट्याने बरं घातलं त्याने बी.
<laughs> मग मी अर्धात घातलं आणि मग गोट्याने हाणून लावला.
म्हातारा का कोण म्हणत होतं बाबा, शेळ्या मागवतो मी एक दिवस.
हा.
तू म्हणलं लयच लांडगा व्याकर आहे बाबा.
हा.
जंगलाच्या कोपऱ्याला.
हा.
म्हणलं काय त्याचं माझं नाव तात्याला लय ताणलं बाबा लांडग्याने म्हणलं.
हा. तो इतकं लागलं.
हाताला बी लागलं होय.
हा, हे काय गुडघ्याला.
आयुष्यभर.
हा.
अवघड.
पळलो.
केवढं कोकरं होतं?
तो.
बारकं होय.
हा, घेऊन चाललेलो होतो.
हां.
गोट्याचं कोकरं सोडलं मी.
ही का?
हम्म.
ते तुमच्याच अंगावर धाव.
आधी पळलो मी.
हां.
पळलो तो लांबला ना.
हां.
पळत उठून उठलो.
हम्म.
मग आता काठी नाही काय नाही, गोटा घेतला की पळ पळ गेलो असा हुगा असा इतकं.
हम्म, हम्म.
मारला गोटा म्हणतो का नाही.
हम्म.
इथं लागला त्याच्यात तेरीला.
हम्म.
कोकरं टाकलं, पळाला मोहर.
हम्म.
लगेच कोकरं उचललं, लगेच माघार पळत आला.
अ त्याच्या.
हा.
म्हणजे तो न्यायच्याच बेता होता का एकटा?
हा, तो पळायचाच जित्रा मग.
आणि माणसं नव्हती तुमच्याकडं?
खबू होता, खांद्याचा चुलता होता ना.
हां हां.
पण तो तो मेहरा पाशी.
हां.
हा, आणि मी काय माग.
त्या गावातच मग मी शेळ्या मागवतो.
हा.
तो कोणतरी म्हणलं झालं बाबा लयच वनवास केलं म्हणतात.
हा.
हा.
ते म्हणला ना खबू मी.
तुमच्या जागी दुसरं असतं तर कोकण नेलं असतं मग.
ते म्हणला तुझ्या जागा दुसरा असं कोकरं नेलं कुणी म्हणते.
हा, तर आता तुम्ही घेतली रिस्क म्हणून जरा चपळाई नाही झालं.
ए काय लागतो तो बारगडाला.
नाही तर एखादं बेल असतं तर गेलंच असतं मग.
एवढ्या दगडात पडलो तरी आणि मी त्याला बिहलोच नाही.
हां.
त्याला बिहलोच नाही मी.
हम्म.
माघारी यायचं तरी तू येऊन तरी मी भेट नव्हतो.
हां हां हां.
मी भेटतच नव्हतो त्याला. कुत्र्याने मला काहीच वाटत नव्हतं.
हां.
<laughs>
त्याने कार्यक्रम केला.
तुला नेऊन नाही देतो मी म्हणलं.
हा.
नेऊन नसतो देत म्हणलं त्याला म्हणलं.
अवघड आहे की राव पण.
हा.
लय अवघड आहे.
लय अवघड आहे.
शेळ्यांचं बी ऐकलं, लांडगं बी आहे ना, लय पितं लांडगं.
लय पितारे तो, बाकी हाय बेत पण तो नाही बेतला.
लयच मोठा आहे का?
तो लय मोठा, लय लांब होतो, कोसा आहे बघ.
हां.
का ह्यांच्यावर नाही, कोसा आहे कोसा. तो लय पितारे. तो काय करतो, जिकडं बैल ना तो डायरेक्ट पळत येतो.
डायरेक्टच?
डायरेक्ट पळत येतो आत चित्रावर. उभाच जात नाही.
लपत नाही, काय नाही.
जित्रा पहिले ते उधळतच येतो चित्रावर.
हां.
मग काय असं ते असं गाहू नाही ते नाही गाहू.
आणि तेवढं
तो माणसाची जेर करतो.
पळू पळू.
काढाय.
हा?
तिकून पळून तिकून पळून चित्रबाला असा पळून असा पळून.
जवळच, माणसा जवळ.
यसाची ना रामाची वर तिकडे त्याने लय फजित केली.
हां.
मी जित्रबा शिवला त्यांनी काढला तो असा पळायचा का असा पळायचा, दोघाला मी हुकून माघारी चित्रपट पळायचा. ते ते मला म्हणले ते.
हा का?
म्हणले लय.